मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सांगतो की त्यांचे लाड करू नका हो तुम्ही. असा पक्ष जर तुम्ही सत्तेत घेत असलात तर जनता तुम्हाला कशी मतदान करेल? महायुतीमध्ये हे सडके आंबे नको, यांना सोडा मोकाट, यांना मोकाट सोडा आणि यांची अवकात दिसून जाईल. यांचा रेल्वेचा इंजिनचा जो धूर निघतो ना, तो धूरही चालला जाईल. त्याच्यामुळे असा पक्ष सत्तेसोबत असणं म्हणजे विनाशकाले विपरीत बुद्धी असेल महायुतीची.
पण सत्तेत राष्ट्रवादी सहभागी होईल असं जर झालं तर युतीत?
माझी विनंती मी पक्षनेत्यांना करू शकतो. मी माझ्या वरिष्ठ नेते अजितदादांना विनंती केली, मुख्यमंत्र्यांना तुमच्या माध्यमातून विनंती करतोय, गृहमंत्री देवेंद्रजींना विनंती करतोय की या सडक्या पक्षाला घेऊ नका, नाहीतर महायुतीचं भविष्य चांगलं नाही. दोन हजार दोन टक्के ठाम आहे. अमोल मिटकरीची गाडी फोडू शकतात ते, त्यांच्यात दम असेल तर आदित्य ठाकरेला हात लावून दाखवावा, कारण त्याच दिवशी आदित्य ठाकरेंनी त्याला सुपारी बहादरच म्हटलेलं आहे. त्याच्यामुळं आणि तुम्ही गुगलवरही टाका ना थोड्या वेळात सुपारी बहादर, तुम्हाला दिसून जाईल इमेज काय. जो मुलगा गेला तोही बहुजन समाजाचा होता, त्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून स्वतःच्या राजकीय पोळ्या भाजणाऱ्या अशा नेत्यांच्या पाठीशी त्या पक्षात आपल्या लेकरांना कृपा करून महाराष्ट्रातल्या जनतेने पाठवू नका. ज्यांच्या पक्षाच्या नेत्याकडे राज्याच्या विकासाचं व्हिजन आहे, उदाहरणार्थ तुम्ही थोड्या वेळापूर्वी कळवण सुरगणा या भागात जो अजितदादांचा दौरा आहे त्याची त्यांची जर पत्रकार परिषद बघितली असेल, त्यामध्ये अजितदादांनी ज्या योजना अर्थसंकल्पामध्ये मांडल्या, लाडकी बहीण योजना असेल, तीन गॅस सिलेंडरची, शेतकऱ्याच्या कर्जमाफीची, ह्या योजना पुढे घेऊन जाणारा आमचा नेता, त्यांच्यासोबतच आम्ही का राहतो? त्याचं कारण हे आहे की आम्हाला कधी कोण्या धर्माचा द्वेष करा असं शिकवलं जात नाही, आम्हाला कधी तुमच्या राजकारणाचा त्यांच्या राजकारणासाठी सोयीचा वापर करा असं शिकवलं जात नाही. आमच्या पक्षात एक व्हिजन आहे. पण हे जे यांचा मेंदूच गायब आहे अशी लोक, कोण्या महिला पोलीस कॉन्स्टेबल त्या देशपांडेंनी हल्ला केला होता, म्हणजे अशा पद्धतीचे पळपुटे, लाचार, सुपारी बहादर, खंडणीखोर, दारू पिणारे, पाठीचे हाडं मोडलेली, कोणाच्या ढुंगणाला चड्ड्या नाहीत अशी लोक. आता त्यांचा नेताच म्हणतोय की माझ्या ढुंगणाने हंबरडा फोडला, म्हणजे यांची काय अवकात आणि लायकी आहे, यांच्या पक्षाची काय विचारधारा आहे. त्याच्यामुळे अशा पक्षाच्या विचारधारेत कृपा करून बहुजन समाजाला माझं आव्हान आहे, आपली सुंदर सुंदर आणि तरणीबाण मुलं पाठवू नका. हे खुनशी लोक आहेत, वेळ प्रसंगात हे यांच्या आई बापाचाही जीव घेऊ शकतात, तर तुमच्यासारख्याच्या मरणाचं यांना काही सोयर सुतक नाही.
Raj Thackeray.
माझा तर प्रयत्न हाच आहे की असे सुपारीबाज, असे सडकछाप लोक, तो काय तो खोपकर ज्याच्या मानीचा मणका मोडलेला आहे, तो काल मला म्हणत होता की तुझे कपडे काढू, त्याला माझ्यासमोर बोलवा, माझ्या शर्टाचं एक बटन जरी त्याने उघडलं तर त्याच्या पाठीची जी हड्डी त्याची वाकडी झालेली आहे ना, ती एका झटक्यात आम्ही सरळ करून दाखवू. कालपर्यंत आम्ही संयम ठेवला, पण कायदे जर ते हातात घेत असतील तर शेवटी आमचा पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नाईलाज होईल. तो सुरुवातपासूनच तो पळपुटा होता, मी गाडीत असताना त्याची हल्ला करायची हिंमत झाली नव्हती आणि मी अगोदर सांगितलं होतं तो पळपुटा आहे, तो ढुंगणाला पाय लावून पळून जाईल. कालपर्यंत मांड्या ठोकणारा, मिशीला पीठ देणारा आज मोबाईल स्विच ऑफ करून जातोय, याचा अर्थ तो पळपुट्या बापाची अवलाद आहे. मला अकोला पोलीस, maharashtra पोलीस, विशेषतः अकोला पोलिसांनी काल शब्द दिलाय की त्याच्या मुसक्या आवळू आणि एस पी बच्चन सिंग यांच्या शब्दावर मी ते कालचं उपोषण मागं पण घेतलं आणि मला विश्वास आहे संध्याकाळपर्यंत तो हरामखोर ते मुसके आवळून इथं अकोल्यात आणतील. आणल्यानंतर त्याचा पी सी आर घ्यावा पोलिसांनी की जो त्यांच्याच पक्षाचा एक तरुण गेला त्याच्या मागं नेमकं काय आहे, त्या मृत्यूचं गूढ रहस्य काय आहे आणि या दोन बाळांनी कशी चिथावणी दिली, कशा प्रकारे त्या पोरांना कुठपर्यंत नेल्या गेलं, पुढं काय काय घडलं, ही सगळा घटनाक्रम महाराष्ट्राच्या जनसं जनतेसमोर आला पाहिजे. आणि आज मला विश्वास आहे की पोलीस तशा पद्धतीने त्याच्यावर कारवाई करतील आणि जर पोलिसांनी आजही त्याला मोकाट सोडलं तर आमच्या पुढच्या आंदोलनाची दिशा ठरलेली असेल. त्यांनी चिथावणी दिली नसती तर तो मुलगा आला नसता, कारण काही दिवसानंतर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घेण्याच्या त्याच्या हालचाली सुरू होत्या. आमच्या जिल्हाध्यक्षांशी त्या संदर्भात त्यांनी संपर्क पण केला होता, पण त्याची इच्छा अशी होती की अजितदादांच्या नेतृत्वात आमचा पक्षप्रवेश mumbai ला झाला पाहिजे अनेक कार्यकर्त्यांसह. आणि यांच्या मनात ती खुन्नस होती. यांच्या आढावा बैठकीमध्ये सुद्धा त्याला काहीतरी जाब विचारला गेला याबाबत आणि नंतर त्याला इन्व्हॉल्व करण्याचा प्रयत्न केला की तू दगड घेऊन त्या गाडीवर हाण, पण तो सज्जन होता, त्यांनी काही त्याच्यामध्ये तो स्वतः इन्व्हॉल्व झाला नाही आणि इन्व्हॉल्व न झाल्यामुळेच या लोकांनी त्याला कुठं पुढं नेलं, काय केलं त्याच्यासोबत हे त्याच्या आईवडिलाला कळलं पाहिजे, याची चौकशी झाली पाहिजे.
जय म्हणजे हेल्दी होता, nagpur ला त्याला आजार होता, त्याचा अचानक मृत्यू होतोय. कुटुंबियांनी पण शंका व्यक्त केली आहे, सीआयडीची मागणी.
शंका आम्हाला पण आहे, कारण तुम्ही कालपासून वातावरण बघितलं तर मनसेचे सगळे वरिष्ठ नेते शांत आहेत या सगळ्या घडामोडीवर. माझी जयच्या परिवाराला आणि त्यांच्या आईवडिलांना विनंती आहे की पोस्टमॉर्टम रिपोर्ट काय येतो, त्याच्यात काय त्याच्या हृदयाला काही इंजुरी वगैरे आहे का, आणि जर आली असेल तर ती किती वाजता झाली, तो कोणासोबत होता, या सगळ्या गोष्टीचं एकदा तुम्ही पोलीस स्टेशनकडे जाऊन त्या बाबतीत मागणी करावी. आणि जर याच्यात काही तथ्य असलं तर ही फटाक्याची लढ शिवतीर्थापर्यंत जाते.
maharashtra नवनिर्माण सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट यांच्यातला वाद संपता संपेना झालाय आणि तो आता इतका वाढलेला आहे की तो येत्या आठ दहा दिवसात शमेल असं वाटतही नाहीये. दोन्ही पक्षांचे पदाधिकारी एकमेकांवर तुटून पडलेले आहेत आणि आता भाषेची मर्यादा सोडूनही एकमेकांवर टीका करायला सुरुवात केलेली आहे. या गोष्टीची सुरुवात कुठून झाली हे जर आपण लक्षात घेतलं तर याचा शेवट कुठे होणार आहे हे सुद्धा आपल्याला लगेच लक्षात येईल. त्यामुळे आजचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खास आहे. मूळ मुद्द्याला मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती, अजून जर maha prapanch या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओला. मुसळधार पावसामुळे पुण्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली.
राजसाहेब ठाकरे यांनी पुण्याचा दौरा केला. आता राजसाहेब आलेत म्हटल्यानंतर पत्रकार स्वस्थ कसे बसतील? लगेच राजसाहेबांची मुलाखत घेण्यासाठी, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी पत्रकारांमध्ये धावपळ सुरू झाली आणि मग त्यांनी अखेर राजसाहेबांना गाठलंच आणि प्रश्न विचारायला सुरुवात केली. तेव्हा राजसाहेबांनी खरंच काही विचार करण्यासारख्या दोन तीन गोष्टी सांगितल्या. त्या म्हणजे प्रशासन हे सुशोभीकरणासाठी विजेच्या खांबांवर जी लाइटिंग करत आहे त्या लाइटिंगपेक्षा यांनी जर मूलभूत गरजांकडे जर लक्ष दिलं तर अशा पूर परिस्थितीमध्ये आपल्याला जास्त त्रास सहन करावा लागणार नाही किंवा यावर नियंत्रण मिळवण्यासाठी, यातून नागरिकांना सुखरूप आणि सुरक्षित ठेवण्यासाठी आपल्याला चांगल्या उपाययोजना करता येतील असं राजसाहेब ठाकरे बोलून गेले. आता राजसाहेब ठाकरे यांचा स्वभाव हा थोडासा मिश्किल आहे हे सगळ्या जगाला माहीत आहे. राजसाहेब ठाकरे कधीही भाषण पाठ करून बोलत नाहीत. बोलता बोलता राजसाहेब ठाकरे बोलून गेले की बघा, अजितदादा पवार जे पुण्याचे पालकमंत्री आहेत ते पुण्याला आलेले नाही, तरीही धरण किती जोराने फुल वाहतंय. हे बोलण्यामागे त्यांचा एक वेगळा उद्देश होता की जुना एक काहीतरी संदर्भ त्यांच्या डोक्यात असावा आणि म्हणून ते असं बोलून गेलेले आहेत. आता तो जुना संदर्भ काय आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, त्याच्यामुळे त्यावर बोलण्यात काही अर्थ नाही. मात्र हे बोलल्यानंतर देखील राजसाहेब ठाकरेंनी त्या गोष्टीला जास्त महत्त्व दिलं नाही. अगदी एक दोन वाक्यातच तो विषय तिथेच संपला होता आणि राजसाहेबांनी त्यांची पत्रकार परिषद दुसऱ्या विषयाकडे वळवली आणि मग तिथून पुढे वेगळी चर्चा सुरू झाली. मात्र अजितदादा पवार यांना बोलता बोलता राजसाहेबांनी जो अप्रत्यक्ष टोला लगावला तो amol mitkari यांच्या इतका जिव्हारी लागला की लगेच amol mitkari सुरू झाले आणि अमोल मिटकरींनी राजसाहेब ठाकरे यांना सुपारी बहादर म्हणून टाकलं. बास बॉस, आणि तिथेच कार्यक्रमाला सुरुवात झाली. अकोल्यामध्ये amol mitkari होते, तिथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी जाऊन पोहोचले. त्यांनी तिथे जोरदार घोषणाबाजी केली आणि amol mitkari यांना आव्हान दिलं की ये समोर दाखवतो तुला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मनसेचा कार्यकर्ता काय असतो ते, आणि आमच्या राजसाहेबांवर बोलल्यानंतर त्याचे काय परिणाम होतात हे एकदा तू समोर येऊन अनुभव बेटा. तू आमदार जरी असलास तरी आम्ही त्याची पर्वा करत नाही. बरं, हा प्रकार इथेच थांबला का? तर नाही. मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी amol mitkari यांची गाडी फोडली. त्यानंतर amol mitkari सुरू झाले. अमोल मिटकरींनी पत्रकारांना सांगताना असं सांगितलं की मी तर तयारीमध्येच होतो, मात्र हेच लोक मला घाबरून पळून गेले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी घाबरून पळून गेले हे ऐकायलाच थोडंसं विचित्र वाटतं. ते विश्वास करण्यासारखं मुळात नाहीच आहे. आपल्यावर ओढवलेला नामुष्कीचा प्रसंग कसा तरी आता टोलवायचा, पांगवायचा म्हणून amol mitkari यांनी उसणं अवसान आणून आपण देखील कसे शूर आहोत हे दाखवण्याचा अयशस्वी प्रयत्न केला.
या दरम्यान एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली मित्रांनो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे पदाधिकारी amol mitkari यांची गाडी फोडायला गेलेले होते, त्यांच्यासोबत जय मालोकर हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक तरुण उमदा कार्यकर्ता पदाधिकारी त्या दिवशी हा सगळा प्रकार घडल्यानंतर हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने हे जग सोडून गेला. अत्यंत दुर्दैवी घटना. ईश्वर मालोकर कुटुंबाला या दुःखातून सावरण्याचं सामर्थ्य देवो, शक्ती देवो, हीच त्या ईश्वराकडे प्रार्थना. एका तरुण उमद्या मुलाचं असं दुर्दैवी निधन व्हावं हे खरंच खूप वाईट आहे. खरं तर इतकी दुःखद आणि दुर्दैवी घटना घडल्यानंतर या वादावर तिथल्या तिथेच पडदा पडायला पाहिजे होता. मात्र amol mitkari हे सुद्धा तावा तावाने लगेच दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषद घेऊ लागले आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांना अर्वाच्य भाषेमध्ये बोलायला सुरुवात केली. गप्प बसतील ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आणि राजसाहेबांचे कार्यकर्ते कसे? राजसाहेबांच्या कार्यकर्त्यांकडून सुद्धा अमोल मिटकरीच्या प्रत्येक वाक्याला जशास तसं उत्तर मिळायला सुरुवात झाली. मग संदीप देशपांडे विरुद्ध amol mitkari असा वाद रंगायला सुरुवात झाली. त्यात मग amol mitkari यांची बाजू उचलून धरण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमधून अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस गटामध्ये गेलेल्या रुपालीताई ठोंबरे पाटील या पुढे आल्या आणि त्या सुद्धा amol mitkari यांची बाजू घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांना खडे बोल सुनावू लागल्या. या सगळ्या प्रकारामध्ये एका वृत्तवाहिनीने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी अविनाश जाधव यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांना त्यांची प्रतिक्रिया विचारली. अविनाश दादांनी स्वतःची जी प्रतिक्रिया दिली ती खरंच आम्हाला सुद्धा खूप पटली आणि त्या प्रतिक्रियेचं आम्ही समर्थन सुद्धा करतो. अविनाश दादा बोलताना असं बोलून गेले की खरं तर राजसाहेब ठाकरे बोललेले आहेत आणि त्याला उत्तर हे अजितदादा यांनीच द्यावं. दोन मोठे राजकारणी जर एकमेकांवर बोलत असतील तर त्यांनीच एकमेकांवर बोलावं, त्यांच्या लहान सहान कार्यकर्त्यांनी या वादामध्ये अजिबात पडू नये असं व्यक्तिशः मला वाटतं. मात्र amol mitkari हे भान सोडून वागतायत, त्यामुळे amol mitkari यांना त्यांची जागा दाखवून देणं तितकंच गरजेचं आहे. ही होती अविनाश जाधव यांची प्रतिक्रिया. यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आम्हाला पटला तो असा आहे की या सगळ्या वादामध्ये पुण्यामध्ये raj thackeray यांनी अजितदादांबद्दल विधान केलं, मात्र त्यावर अजितदादांतर्फे काहीही प्रतिक्रिया आली नाही किंवा त्यानंतर राजसाहेबांनी सुद्धा त्यावर काहीच प्रतिक्रिया दिली नाही. भांडण आणि वाद सुरू आहे तो फक्त या दोघांच्याही पक्षांमधल्या कार्यकर्त्यांमध्ये. मात्र हा वाद आता दिवसेंदिवस वाढतच चाललेला आहे. याचे पाय तोडून टाकू, त्याच्या कमरेत लाथा घालू, तुझी अवकात काय, माझ्यासमोर ये, माझी अवकात तुला दाखवतो, ही भाषा सुरू झालेली आहे. पण मित्रांनो, ही भाषा खरंच आपल्या महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला शोभत नाही. खरं तर ज्या दिवशी जय मालोकर यांचं दुःखद निधन झालं ना, त्याच दिवशी या सगळ्या प्रकरणावर पडदा पडायला पाहिजे होता. मात्र दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी ही गोष्ट लक्षातच घेतली नाही आणि विनाकारण हा वाद वाढत गेला. बरं, आता हा इगोचा प्रश्न झालेला आहे. आता नमतं घ्यायचं कोणी, माघार घ्यायची कोणी, त्यामुळे आपला आपला इगो सॅटिस्फाय करण्यासाठी आणखी काही दिवस दोन्हीकडचे हे कार्यकर्ते आणि पदाधिकारी एकमेकांवर आरोप करतच राहणार आहेत. खरं तर हे सगळं करत बसण्यापेक्षा आहे ना, सर्वसामान्य लोकांचे जे प्रश्न आहेत ना त्याकडे जर यांनी लक्ष दिलं ना तर बॉस निवडणुकीमध्ये म्हणजे विधानसभा निवडणुकीमध्ये दोघांनाही फायदा होऊ शकतो. पण यांना हे सांगणार कोण, यांना हे समजवणार कोण? शेवटी कितीही झालं तरी हे राजकारण आहे. विधानसभा निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, त्यामुळे आता प्रत्येकालाच चमकोगिरी करत आपण किती भारी आहोत हे दाखवायचंच आहे. पण तूर्तास आम्हाला तरी असं वाटतंय की महाराष्ट्र राज्य सध्या अनेक प्रश्नांनी घेरलं गेलेलं आहे. आपल्याकडे सामाजिक अस्थिरता निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. अशात दोन्हीकडच्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना आमची नम्र विनंती आहे की बाबांनो, तोडफोड करून आणि मारहाण करून कुठलाही प्रश्न निकाली लागणार नाहीये. जय मालोकर सारखा आणखी एखादा तरुण असाच अचानक आपल्यातून निघून जावा असं तुम्हाला वाटतं का? त्यामुळे आता बस करा, आपसातले हे वाद आता संपवण्याची, थांबवण्याची वेळ आलेली आहे. लोकांच्या मूलभूत प्रश्नांकडे जर लक्ष दिलं गेलं तर त्याचा तुम्हाला विधानसभा निवडणुकीमध्ये फायदा होणार आहे. तुझी अवकात काय आणि माझी अवकात काय हे जर तुम्ही बोलत राहिलात तर त्याचा विधानसभा निवडणुकीमध्ये तुमच्या दोघांपैकी कोणालाही फायदा होणार नाही. बरं, सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की राजसाहेब अजूनही यावर काही बोललेले नाहीत, अजितदादा यावर अजून काहीही बोललेले नाही. कदाचित हे दोघं ज्या दिवशी या विषयावर बोलतील कदाचित त्याच दिवशी या वादावर पडदा पडेल. त्यामुळे अजितदादा आणि राजसाहेब ठाकरे या दोघांकडे आमची विनंती आहे की कृपया हा वाद लवकरात लवकर संपवा. महाराष्ट्र राज्यासमोर सध्या अनेक प्रश्न आहेत, ते सोडवण्याकडे आपलं लक्ष गेलं पाहिजे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींबद्दल, या प्रकाराबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर maha prapanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि maha prapanch प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून जनजागृतीचं आम्ही जे काम चालू केलेलं आहे त्याला सहकार्य करा. तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी सतत राहू द्या. विनंती आहे, आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर सुद्धा करा, ज्याने जनजागृतीच्या या मोहिमेला तुमचा सुद्धा हातभार लागेल आणि त्याची नितांत गरज आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियेसाठी वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा maha prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम.